मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कटिंगचा एकदम परफेक्ट बेस्ट फॉर्म्युला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, आज मी तुम्हाला दहा इंचाची बाही कशी कट करायची ते सांगणार आहे आणि कॅप हाईट किती घ्यायची ते सुद्धा सांगणार आहे. बऱ्याच वेळेस काय होते, कॅप हाईट तुमची चुकते, त्यामुळे इथे बाहीला चोळ येतो, चुन्या येते, मुंड्यामध्ये सुद्धा चोळ येतो. मला कालच एका ताईची कमेंट आली होती की ताई मुंड्यामध्ये चोळ का येतो? तर बघा, कॅप हाईट जर तुमची चुकली किंवा मुंडा व्यवस्थित काढला नाही तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येतो आणि कॅप हाईट व्यवस्थित नाही घेतली तरी तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येते. तर आज मी तुम्हाला दहा इंचाची बाही कशी कट करायची ते सांगणार आहे आणि कॅप हाईट कशी घ्यायची ते सुद्धा सांगणार आहे, बेस्ट फॉर्म्युलासुद्धा देणार आहे. तर बघा, आपल्याला ज्या साईजची बाही, ज्या मापाची बाही कट करायची आहे ते माप पहिले आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा, ही साईज आहे, या साईजसाठी मी बाही कट करणार आहे, तर मी हे मोजून घेणार आहे. तर हे भरलेले आहे अठरा इंच, समोरचे अठरा इंच आणि मागच्या साईजचे अठरा इंच, असे करून हे किती होणार आहे, छत्तीस इंच. म्हणजे जी बाहीची घडी आपल्याला टाकायची असते ती आपण छत्तीस इंच टाकणार आहोत. कुठलेही माप असू द्या, चौतीस असू द्या, छत्तीस, अडोतीस, चाळीस, कुठलेही माप असू द्या, त्या मापासाठी जर तुम्हाला बाही काढायची असेल तर त्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि आपल्याला घडी टाकायची असते. तर बघा, आता इथे मी तुम्हाला बाजूला फॉर्म्युला लिहून देते. तर हा फॉर्म्युला सर्व साईजसाठी आहे. मी इथे लिहून देते, तुम्हाला तो नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा आहे. खूपच सोपा फॉर्म्युला आहे आणि लक्षात राहण्याजोगा फॉर्म्युला आहे. आपल्याला ज्या ब्लाऊजची बाही काढायची आहे, ज्या ब्लाऊजच्या मापाची बाही काढायची आहे, समजा छत्तीस असो, अडतीस असो, ती कुठलीही असो, ते आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्याच्या छातीचा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला. आता छत्तीस साईज आहे तर छातीचा चौथा भाग काढायचा आहे, आले लक्षात? आणि त्यामधले अर्धा इंच मायनस करायचे आहे, म्हणजे कमी करायचे आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि अर्धा इंच त्यामधले आपल्याला वजा करायचे आहे, आले लक्षात? आता छत्तीस साईजची मी आता माझं ब्लाऊज आहे त्याची बाही काढणार आहे दहा इंचाची, तर छत्तीसचा चौथा भाग किती येते, नऊ इंच, आणि त्यामधले अर्धा इंच जर आपण मायनस केले, कमी केले तर किती येते, साडेआठ इंच, आठ पॉईंट पाच इंच. म्हणजे जी घडी आपण टाकणार आहोत ती आपल्याला आठ पॉईंट पाच इंचाची टाकायची आहे, हे तुम्हाला लक्षात द्यायचं आहे. कुठल्याही मापाचा छातीचा चौथा भाग, त्यामधले अर्धा इंच वजा करायची आहे, जे उत्तर येईल तेवढी तुम्हाला घडी टाकायची आहे. तर छत्तीससाठी मी छत्तीस साईजसाठी साडेआठ इंचाची घडी टाकणार आहे. आणि बाही कशी कट करायची, कुठले कुठले माप घ्यायचे आहे, एकदम बारकाईने डिटेल्समध्ये मी सांगितलेले आहे. कुठेच बाही तुमची कमी जास्त होणार नाही, कुठे चोळे चुने येणार नाही, कुठे फुगा पडणार नाही. कॅप हाईट पण मी व्यवस्थित सांगणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना दहा इंचाची, अकरा इंचाची बाही कट करता येत नाही, त्यांच्या बाहीमध्ये चोळ येतो. तर चला मी तुम्हाला दहा इंचाची बाही काढून दाखवते. तर बघा, इथून आपल्याला एक लंबी लाईन आखून घ्यायची आहे. दहा इंचावर एक मार्किंग करायची आहे, म्हणजे तयार बाही आपली दहा इंचाची आहे आणि अर्धा इंच आपण जास्त घेणार आहोत, कारण की दोन्हीकडून शिलाईमध्ये जाण्यासाठी पाव पाव इंच लागणार आहे. बाही जोडतो त्या ठिकाणी पाव इंच लागणार आहे आणि खाली अस्तर जोडतो त्या ठिकाणी पाव इंच लागणार आहे. तर बघा, दोन्हीकडे पाव पाव इंच लागणार आहे, तर मी अर्धा इंच वाढून घेतलेली आहे. ही जर तुमची बिना अस्तरची बाही असेल तर तुम्हाला दीड इंच वाढून घ्यायची आहे. तर ते कशासाठी? पाव इंच आपले बाहीमध्ये जाईल आणि पाव इंच खाली शिलाईमध्ये जाईल आणि एक इंच जे आपण दुमत मारत असतो बिन अस्तरच्या बाहीला एका इंचाची पट्टी दुमत मारत असतो आणि हात शिलाई देत असतो त्यासाठी तर बरोबर दीड इंच. तर मला इथे अस्तरची बाही तुम्हाला दाखवायची आहे, तर मी साडेदहा इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे, एक दहा इंचावर आणि एक साडेदहा इंचावर. आता ही मार्किंग आपण लाईन ओढून घेऊया. आता समजा आपल्याला घडी टाकायची आहे, उंचीला आपल्याला किती घ्यायची आहे घडी टाकायची तर साडेआठ इंच. मी आत्ताच तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये दाखवलेले आहे. वरची बाजू ही बंद बाजू आहे, आपण अशी घडी टाकणार आहोत, वरची बाजू बंद बाजू आहे. तर बघा, घडी टाकल्यावर आपल्याला ही घडी कितीची टाकायची आहे, साडेआठ इंचाची घडी टाकायची आहे. तर साडेआठ इंचावर मी इथे मोजून घेते आठ पॉईंट पाच इंच आणि ही लाईनसुद्धा चौकोनी बॉक्ससारखा ओढून घेणार आहे. तर बघा, आता चौकोनी बॉक्स इथे मी तयार करून घेणार आहे. जे समोरची अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे ती सुद्धा मी ओढून घेणार आहे. अशा तऱ्हेने आपला बॉक्स इथे तयार झालेला आहे. तर बघा, एका बाजूला मी फॉर्म्युला काढून दाखवला आहे आणि एका साईडने तुम्हाला बाहीसुद्धा मी काढून दाखवणार आहे. तर ही बाही आहे आपली तयार दहा इंच. तर इथे मी तुम्हाला वरी लिहून देते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. दहा इंचाची लांबीला आपली बाही आहे, तर आपल्याला कॅप हाईट ही साडेतीन इंचावर घ्यायची आहे. साडेतीन इंचाचीच कॅप हाईट घ्यायची आहे. बऱ्याच मैत्रिणी माझ्या कॅप हाईट ही तीन इंच घेतात, त्यामुळे तुमची बाही चुकते. का चुकते? कारण की तुमची कॅप हाईट कमी घेतल्या जाते आणि जो अर्धा इंच कपडा आपल्याला कापायचा असतो तो कमी कापला जातो आणि इथे तुमच्या चोळ निर्माण होते, झोळ येतो, फुगा येतो आणि मुंड्यामध्ये सुद्धा फुगा येतो. तर कॅप हाईट व्यवस्थित घ्यायची आहे. अर्धा इंच कपडा तुम्ही कमी कट करता, त्यामुळे इथे मुंड्यामध्ये सुद्धा चोळ चुन्या फुगा येतो. तर हा प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी कॅप हाईट व्यवस्थितच द्यायची आहे. दहा इंचाची बाही आहे तर कॅप हाईट साडेतीन इंचावरच तुम्हाला द्यायची आहे, त्यापेक्षा कमी द्यायची नाही. तर इथे साडेतीन इंचावर मी कॅप हाईट दिलेली आहे. ही बाही बघा एकदम परफेक्ट आहे, या बाहीला कुठेही एकही चून येत नाही. तर साडेतीन इंचाची मी कॅप हाईट दिलेली आहे. हे मी माझ्या वीस वर्षाच्या अनुभवानुसार तुम्हाला सांगत आहे. कॅप हाईट व्यवस्थित दिली तर तुमची बाही एकदम परफेक्ट बसते.
आता आपल्याला वरती एका इंचावर मार्किंग करायची आहे. बाही कुठली असो, लहान असो मोठी असो, आपल्याला वरतून एका इंचावर मार्किंग करायची आहे. हे सर्व बाहीसाठी करायची आहे आणि खालून एका इंचावर मार्किंग करायची आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. वरून एका इंचावर मार्किंग, खाली एका इंचावर मार्किंग, खालची मार्किंग अशी सरळ करायची आहे. ही शिलाई मार्जिन आहे. आता वरच्या मार्किंगपासून खालच्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि तो टेप दुमत मारायचा आहे, म्हणजे मध्य काढायचा आहे. तर बरोबर इथे मी मार्किंग केलेली आहे. आता जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव इंच आणि एक रेस थोडीशी जास्त मार्किंग करायची आहे. इकडून पाव इंचाला थोडीशी जास्त आणि आतल्या साईडला पाव इंचाला थोडीशी जास्त, दोन्ही साईडला मार्किंग करायची आहे, जेणेकरून जे मधातले अंतर आहे ते पाऊण इंच राहिल्या गेले पाहिजे. हे अंतर जर जास्त राहिले तरी तुमची बाही चुकते, हे अंतर कमी राहिले तरी तुमची बाही चुकते. आता बाहेरच्या साईडने जे मार्किंग मिळालेले आहे, बाहेरच्या साईडने आपण बाहेरच्या बाहीचा आकार देणार आहोत, म्हणजे मागच्या साईडचा आकार आपल्याला मिळालेला आहे. आता आतल्या साईडचा आकार देण्यासाठी वरतून जिथे आपण एका इंचावर मार्किंग केली होती तिथून बरोबर टेप तिरकस लाईनमध्ये ठेवायचा आहे. असा नाही ठेवायचा टेप, जे आकार आपण मागचा घेतलेला आहे त्यावर ठेवायचा आहे आणि एका इंचावर पुन्हा मार्किंग करायची आहे. हे कशासाठी, समोरच्या बाहीसाठी आपण मार्किंग केलेली आहे. आता ही जी मार्किंग आपल्याला मिळालेली आहे ते आपल्याला आतमधली मार्किंग जोडून घ्यायची आहे. बघा किती सुंदर आपला बाहीचा आकार आलेला आहे. मधातला जो आकार आहे तो बरोबर पाऊण इंचच यायला हवा, पाऊण इंचापेक्षा कमी जास्त यायला नको. तर आता मी तुम्हाला इथे मोजून दाखवते. तर बघा इथे मी टेप ठेवलेला आहे, बरोबर हे पाऊण इंच भरलेले आहे आणि मधातला आकार बघा मासोळीसारखा आलेला आहे. असाच मासोळीसारखा आकार यायला हवा. तर ही बाही कोपरापर्यंत येते. तर बाहीची जी समोरची बाजू असते ती आपण मोजून घेऊयात. तर बघा ही बाजू आहे साडेचार इंच. तर आपल्याला साडेचार इंचावर समोरच्या साईडला मार्किंग करून घ्यायची आहे. एक मार्किंग साडेचार इंचावर, आणि तुम्हाला जर शिलाई मार्जिन एक इंच सोडायची असेल किंवा दीड इंच सोडायची असेल, ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही शिलाई मार्जिन सोडू शकता. तर इथे मी दीड इंच घेत आहे. पण मुंड्याचे तिथे बाहीमध्ये जे शिलाई मार्जिन ठेवलेले आहे ते आपण एक इंच ठेवलेले आहे. एक इंचापेक्षा जास्त ठेवायचे नाही, कारण की आपल्या मुंड्यामध्ये जास्त जागा राहते. एक इंच आपल्याला पुरेशी होते. आता जो हा बाहीचा आकार आहे तो आपण सरळ सरळ देऊन देतो. तसे न करता आपल्याला इथे पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे. बघा इथे पाव इंच आतमध्ये मी घेतलेले आहे. आता कर्व थोडंसं आतमध्ये असा आकार आपल्याला द्यायचा आहे. यामुळे तुमच्या बाहीला बाहीच्या खाली चुन्या येत नाही, चोळ येत नाही, प्लेन बाही तुमची बसते. आणि जे खालची शिलाई मार्जिन आहे तिथे सुद्धा आपल्याला असाच आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा बाहीचा आकार आपला असा यायला हवा.
बारीक बारीक टिप्स असतात पण ह्या खूप महत्त्वाच्या असतात. थोडूशा पाव इंचाने सुद्धा आपल्या बाहीला चोळ येऊ शकतो. तर बघा शिलाई मार्जिनसुद्धा मी इथे ओढून घेतलेली आहे. ही बाही एकदम प्लेन बसते. ही बाही नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुमची बाही ही कशी बसली. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा इंचाची बाही काढून दाखवलेली आहे आणि त्याचसोबत तुम्हाला बाही कटिंगचा फॉर्म्युला दिलेला आहे आणि कॅप हाईट किती टाकायची हे सुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी शोल्डर कटिंगचा एकदम तंतोतंत फॉर्म्युला सांगितलेला आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.